मेघराज सिद्धाराम पुजारी यांच्या निवासस्थानी गौराईंसमोर रामायणाचा असा देखावा सादर करण्यात आला, जो अनेकांना भावला.
लाडक्या बाप्पांचं बुधवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी आगमन झाल्यानंतर पाठोपाठ प्रथा परंपरेनुसार 31 ऑगस्ट रोजी गौराईंचं आगमन झालं. यानिमित्त सर्वत्र उत्साहाचं, आनंदाचं, चैतन्याचं वातावरण होतं. घराघरातून गौराईंसमोर आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. अनेकांनी वेगवेगळ्या प्रकारचे लक्षवेधी देखावे सादर केले. यामध्ये धार्मिक तसंच सामाजिक, सांस्कृतिक विषयांवर आधारित देखाव्यांचा समावेश होता. दरम्यान सोलापुरातील जुना विजापूर नाका इथल्या श्री रेवणसिद्धेश्वर मंदिराजवळील पुजारी ज्वेलर्सचे मालक मेघराज सिद्धाराम पुजारी यांच्या निवासस्थानी गौराईंसमोर रामायणाचा आकर्षक असा देखावा तयार करण्यात आला होता. रामायणातील विविध प्रसंग या देखाव्याच्या माध्यमातून दाखवण्यात आले, जे अनेकांना भावणारे ठरले. गौराईंच्या दर्शनासाठी आलेल्या अनेकांनी या देखाव्याचं कौतुक केलं. या सजावटीतील प्रत्येक गोष्ट ही ज्योती पुजारी आणि रेखा पुजारी यांनी स्वतः अत्यंत परिश्रमपूर्वक साकारली. वैशिष्ट्यपूर्ण असा हा देखावा सादर करण्यासाठी पुजारी परिवारातील सदस्यांचं सहकार्य लाभलं.